Hello YouTube family, good morning सगळ्यांना. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. खूप छान सकाळ झालेली आहे आमच्या इकडे. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे चतुर्थीच्या दिवसाचा, जे की मी त्या दिवशी सांगितलं की आम्ही चौथभरणीसाठी नगरला गेलो होतो, पण आम्हाला इथून जाऊन आत्या अण्णांना घेऊन तिकडे जायचं होतं, त्यामुळे उशीर झाला आणि नाश्ता वगैरे काय केला नव्हता. मुलांना भूक लागली होती. मग मैत्रिणीचंच हॉटेल होतं गावातच आमच्या. मग हे बघा, या मोठ्या पातेल्यामध्ये मिसळ टाकली होती शिजायला आणि ऑलरेडी वडे बघा कशी करते मेंदू वडे हातावर करून त्याला टाकते. मी तिला म्हणलं, तुला भीती वाटत नाही का? तर ती म्हणली, नाही ताई, आता रोजच सवय झाली मला, काय नाही वाटत. आणि तिची ऑर्डर ऑलरेडी चालू होती. मी माझी ऑर्डर तिला सांगितली वडापावची, पण त्याला वेळ लागणार होता, कारण ऑलरेडी कढईमध्ये ती मेंदू वडे तळत होती. मग मी म्हटलं चला व्हिडिओ काढूया हॉटेलचा, कारण जरा हॉटेल त्यांनी मॉडिफाय केलं होतं आणि त्याच्यानंतर मी गेलेच नव्हते. तर ती म्हणली, ताई बघा ना हॉटेल कसं झालं आहे. मग मी म्हटलं चला बघूयात आणि मग व्हिडिओ पण काढला, कारण छान झालं आहे हॉटेल, अगदी स्वच्छ वगैरे आहे, स्वच्छता वगैरे भरपूर आहे. पहिली पण होती, पण जरा मॉडिफाय केलं आहे त्यांनी आता, POP वगैरे आणि आतमध्ये नाही का फॅमिली वगैरे बसण्यासाठी बाहेर बाकीचे जेंट्स वगैरे बसतात, फॅमिली वगैरे आत बसतात, त्याच्यामुळे छान केलं आहे खूप आणि स्वच्छता पण खूप आहे आणि अगदी समोरच बनवत आहे सगळं, त्यामुळं कस्टमर पण भरपूर आहेत तिला. आणि हे पहा, तिचे वडेच तळणं चालू होतं अजून, मेंदू वडे, आणि खूप मोठे मोठे वडे बनवले, ते पण हातावर बनवले, कोणताही साचा घेतला नाही, मगाशी तुम्ही पाहिलंच असेल. आणि मग मी तिला म्हणलं एक वडा दाखव वरती काढून, मग मी ती मला दाखवत होती. हे बघा किती छान वडे झालेत, हातावर केलेत, अगदी मस्त झालेत गोल. आणि इकडे मिसळ पण उकळी फुटली होती. आणि आत्ता आमची तिने वडे काढण्याची ऑर्डर घेतली आणि ती करायला लागलेली होती वडे. तोपर्यंत मी बसले होते व्हिडिओ काढत, आमचे बाकीचे सगळे बसले होते <laughs> वाट पाहत तिचं कधी होतं आहे म्हणून. पण आता वडे झाल्याशिवाय तर काही निघता येणार नव्हतं आणि तिला थोडीच खरं तर मी घाईच केली वडे करण्यासाठी. आणि वडे पण खूप टेस्टी असतात, मिसळची तेवढी टेस्ट भारी असते ना. आम्ही राहतो इकडच्यापेक्षा तिथली मिसळ मला फारच आवडते. कधी खावीशी वाटली ना तर मी तिथं जाऊन खाते किंवा मग पार्सल आणत असते येताना. हे बघा मिसळ मस्त उकळी फुटलेली आहे. आणि मग आता हे आम्ही इथं खायला वेळ नाही म्हणून पार्सल घेऊन जाणार होतो आणि पार्सल घेऊन गेलो आणि आयुष आणि सार्थक गाडीतच वडापाव खात होते. हे पहा मी पाठीमागं दाखवते. आणि चला तर मग व्हिडिओ येथेच एंड करते. व्हिडिओ टाकायला लेट झाल्याबद्दल सॉरी.